नमस्कार मित्रांनो, मी Ganesh Mankar Infinity Spardha Pariksha Academyच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. सध्या राज्यात एका कायद्याची जबरदस्त चर्चा होत आहे, तो म्हणजे mcoca कायदा. तर हा mcoca कायदा नेमका काय आहे, याच्यात किती शिक्षा होते आणि हा कधी लावला जातो, तर याच्याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण जी आहे तर ती बघणार आहोत. बघा, सुरू करूया. mcoca म्हणजे काय, याला काही ठिकाणी मोक्का असं पण म्हणतात बरं का. म्हणजे आता जो तो ज्याच्या त्याच्या उच्चारावर आहे की तो काय म्हणू शकतो. ऍक्च्युली असा काही मराठी शब्दच नाही आहे, हा इंग्रजी शब्द आहे. इंग्रजी शब्द आहे mcoca. मग काही लोक याला mcoca म्हणतात किंवा काही याला मोक्का असं या पद्धतीने जे आहे तर तो उच्चार करू शकतात. ऍक्च्युली हा पण अशा पद्धतीने इंग्रजीमध्ये काही शब्दच नाही आहे, हा एक शॉर्ट फॉर्म आहे. कशाचा बघा, M for Maharashtra, C for control of organise crime act, Maharashtra control of organise crime act. म्हणजे नावातच आपल्याला काय कळतं हे की हा कोणाचा कायदा आहे, महाराष्ट्र राज्याचा कायदा आहे. कंट्रोल म्हणजे काय, काहीतरी नियंत्रण ठेवण्याचं जात आहे. कशावर, ऑर्गनाइज क्राईमवर. कशावर, संघटित जी गुन्हेगारी असते. हा, एक असते ऑर्गनाइज आणि एक असते ऑर्गनाइज अनऑर्गनाइज. हा, म्हणजे हा ऑर्गनाइज म्हणजे काय, हा पूर्ण मुळशी पॅटर्न सारखा यांची टीम आहे आणि ही पूर्ण टीम टोळी जी आहे तर ती काम करते आहे, ती आहे ऑर्गनाइज. आणि एक व्यक्ती एकला चलो रे आहे, तू एकटंच काहीतरी काम करतोय तर तो आहे अनऑर्गनाइज क्राईम जवळपास असं आपण म्हणू शकतो. म्हणजे जे क्राईम ठरवून केलेले नसतात शक्यतो तर त्याला आपण अनऑर्गनाइज म्हटलेलं असतं. ऑर्गनाइज म्हणजे काय की जे ठरवून करतात, टोळी असते ज्यांच्यामध्ये प्लॅनिंग असतं, प्रिपरेशन असतं, तर त्याला आपण ऑर्गनाइज क्राईम असं जे आहे तर ते म्हणत असतो. आता या कायद्यासाठी तुम्ही बघा इथं शब्द आलेला आहे राष्ट्रपतींची मंजुरी. त्यावेळी राज्यपाल होते PC Alexander आणि त्यावेळीचे गृहमंत्री कोण होते तर होते गोपीनाथराव मुंडे. गोपीनाथराव मुंडे हे युतीचं सरकार जे होतं तर त्यावेळी गृहमंत्री होते आणि त्यांच्या काळात हा कायदा आणण्यात आलेला होता. ओके, तर काही कायदे काय असतात मित्रांनो, जेव्हा एखादा कायदा आपल्या देशातील संसदेने बनवलेल्या कायद्यावर ओव्हरराईड करत असतो तर त्यावेळी त्याला राष्ट्रपतींची मंजुरी इथं आवश्यक असते. हे आपल्या संविधानात बेसिक गोष्ट आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल, संसदेने असा कायदा बनवलेला आहे की एखाद्या व्यक्तीला चोरीची शिक्षा फक्त 5 वर्ष आहे आणि महाराष्ट्र राज्याने असा कायदा बनवला की चोरीची शिक्षा आता 10 वर्ष राहील, तर हा कायदा संसदेच्या कायद्याला ओव्हरराईड करतोय, म्हणून या कायद्याला राष्ट्रपतींची मंजुरी जी आहे तर ते आवश्यक असते. हे इथं लक्षात ठेवा, आलं लक्षात. म्हणून याला राष्ट्रपतींनी 23 एप्रिल 1999 रोजी जी आहे तर ती मंजुरी दिलेली आहे. पण हा कायदा एवढा लवकर म्हणजे विधानसभेत न आणता पहिला याचा अध्यादेश आणण्यात आला, ऑर्डिनन्स. 24 फेब्रुवारी 1999 रोजी हा ऑर्डिनन्स जो आहे तर तो आणण्यात आला. आणि हा जो कायदा होता ना तर हा संपूर्ण भारतातील अशा पद्धतीचा संघटित गुन्हेगारीवर आळा आणण्यासाठी हा पहिला असा राज्य सरकारचा कायदा होता. म्हणजे महाराष्ट्र राज्य हे पहिलं राज्य होतं की त्यांनी संघटित गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी अशा पद्धतीचा कायदा केलेला होता. आता हा कधी लावण्यात होतो याची वेगवेगळी कारणं आहेत. सगळ्यात आधी तर कोणता आहे, खून, हत्या.
एखाद्याची हत्या करणे, दुसरं हप्ता वसुली करणे, तिसरं खंडणीसाठी अपहरण करणे, अपहरण करणे खंडणीसाठी किंवा खंडणी मागणे, चौथं सुपारी देणे आणि सुपारी घेणे दोन्ही गोष्टी, पाच अंमली पदार्थांची तस्करी, रॅकेट करणे, लाल चंदन, पुष्पाची टीम, पुन्हा सहा खंडणी इथं वसूल करणे. तर हे वेगवेगळी जी कारणं आहेत, तर या कारणांमध्ये जर एखादी टोळी, एखादी संघटना जर सापडली तर त्याच्यावर मोक्का हा जो कायदा आहे, mcoca हा जो कायदा आहे तर तो लावण्यात येतो. तसेच एखाद्या टोळीवर, एखाद्या व्यक्तीवर mcoca कायदा कधी लावण्यात येऊ शकतो, तर त्याचे पण काही क्रायटेरिया आहेत, असंच कोणावर पण तो लावता येत नाही. बघा, मोक्का लावण्यासाठी गुन्हेगारांची 2 किंवा अधिक लोकांची टोळी असावी. एखादा वन मॅन शो असेल आणि तोच प्रत्येक वेळी क्राईम करत असेल तर त्याच्यावर mcoca हा कायदा लावता येत नाही. आलं का तुम्हाला लक्षात? तर त्याच्यामध्ये वन अँड मोर दॅन म्हणजे 2 or more than 2 persons इथं रिक्वायर्ड आहेतच. टोळीतील एकट्या गुन्हेगाराने किंवा अनेकांनी गुन्हा केलेला असावा. म्हणजे समजा 3 लोकांची टोळी आहे आणि याच्यामधील फक्त एकच गुन्हा करतो तर याला टोळी मानलं जाईल आणि याच्यामध्ये एक किंवा अधिक लोकांनी गुन्हा हा केलेलाच पाहिजे. तसेच अटक टोळी प्रमुखांबरोबरच त्याचे 10 वर्षात 2 गुन्ह्यात आरोपपत्र सादर होणे बंधनकारक आहे. म्हणजे समजा एक्स पर्सन याच्यावर मोक्का लावायचा आहे तर याच्यावर 10 वर्षात 2 वेळा आरोपपत्र हे दाखल झालेले पाहिजे आणि ज्यात 2 किंवा 2 पेक्षा अधिक गुन्हे दाखल असणे आवश्यक आहे आणि पूर्वी 3 आणि त्याहून जास्त शिक्षा झालेली असणं इथं गरजेचं आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीवर काय पाहिजे, 2 प्लस अधिक गुन्हे दाखल पाहिजे आणि त्याच्यावर आरोपपत्र पण झालं पाहिजे. तसेच 3 वर्ष प्लस त्याची जी आहे तर ती शिक्षा पण पाहिजे. या क्रायटेरियामध्ये जर तो बसत असेल ना तरच त्याच्यावर mcoca हा जो कायदा जो आहे तर तो लावण्यात येतो. हा कायदा कुठे लागू होतो? ऑब्व्हियसली तुमचा प्रश्न असेल की महाराष्ट्राचं नाव आहे, महाराष्ट्रात लागू होईल, पण अशाच पद्धतीचा कायदा जो आहे ना तर तो दिल्लीमध्ये पण लागू करण्यात आलेला आहे. म्हणजे महाराष्ट्राचा सेम टू सेम कायदा हा सन 2002 मध्ये भारताच्या गृह मंत्रालयाने पाहिला की खूप चांगला कायदा आहे. तर दिल्लीमधील जी टोळी होती तर त्या टोळीवर नियंत्रण ठेवण्यासाठी गृह मंत्रालयाने हा जो कायदा आहे तर हाच कायदा दिल्लीमध्ये देखील लागू करण्यात आले. आणि महाराष्ट्राच्या धर्तीवर खूप साऱ्या राज्यांनी अशा पद्धतीचा कायदा बनवलेला आहे. युपीने देखील हा प्रयत्न केलेला आहे. आता युपीमध्ये पण अशाच पद्धतीचा कायदा आपल्याला जे आहे तर ते बघायला मिळतो. याच्यात शिक्षेची नेमकी काय तरतूद आहे, म्हणजे हा कायदा का एवढा महत्वाचा मानला जातो किंवा का डिमांड केली जाते की एखाद्या व्यक्तीवर mcoca लावला पाहिजे, कारण याच्यात असलेली शिक्षेची तरतूद. आता याच्यात वेगवेगळे आहे. फॉर एक्झाम्पल याच्यात जर समजा सेक्शन 311 मध्ये काय म्हटलेलं आहे, committing organise crime resulting in the death of a person, म्हणजे क्राईम केला आणि एखाद्या पर्सनची हत्या झाली. म्हणजे आता बघा जे सध्या केस चालू आहे महाराष्ट्रात तर त्याच्यामध्ये पर्सनची डेथ झालेली आहे, तर त्याच्यामध्ये त्यांना शिक्षा किती होऊ शकते या mcoca कायद्यानुसार? एकतर त्यांना मृत्यूदंड भेटू शकतो, म्हणजे काय फाशीची शिक्षा होऊ शकते, लाईफ इम्प्रिझनमेंट म्हणजे काय जन्मठेप त्यांना भेटू शकते, तसेच त्यांना मिनिमम फाईन हा 1.5 लाखाचा बसणार आहे.
1.5 लाखाचा फाईन त्यांच्यावर बसणार आहे. बाकी जर तुम्ही म्हणले 1.5 लाख लय कमी, बाकीचं जर तुम्ही फाईन पाहिलं ना 20,000, 30,000, 5,000 असेच असतात. पण हा फाईन किती आहे? 1.5 लाखापासून सुरू होतो, म्हणजे हा कितीही वाढू शकतो. म्हणजे मेन काय की हा जो लावला ना आपण, तर एखाद्या व्यक्ती टोळी समजली की अरे ऑर्गनाइज क्राईम मध्ये आहे तर त्याला डायरेक्ट फाशी पण होऊ शकते, जन्मठेप पण इथं जे आहे तर ती होऊ शकते. पुढे कमिटिंग एनी ऑर्गनाइज क्राईम, कोणत्याही पद्धतीचा ऑर्गनाइज क्राईम जर त्याने केला तर त्याला जन्मठेपीची शिक्षा डायरेक्ट इम्प्रिझनमेंट, सॉरी इथं इम्प्रिझनमेंट आहे 5 वर्षाची, 5 वर्ष त्याला जेल होऊ शकते. बघा कॉन्स्पिरसिंग म्हणजे हत्येच्या कटात सामील होणे, अपडेटिंग म्हणजे काय अपहरण करणे, एडिंग मदत करणे, and knowingly facilitating organise crime म्हणजे त्याच्यात तुमचा सहभाग आणि त्याला काय म्हणतात पुरवठा करणे, मदत करणे. तर या सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला 5 वर्षांची जी आहे तर ती जेल होऊ शकते. म्हणजे याच्यात सजा कुठून चालू होते? डायरेक्ट 5 वर्षापासून चालू होते. म्हणजे इथं बघा मोक्का कायदा लागल्यानंतर आरोपींना जामीन मिळत नाही. मेन म्हणजे जामीन हा महत्वाचा असतो. आणि किती दिवसांची पोलीस कोठडी मिळत असते बघा, नॉर्मली याच्यात 15 दिवसांची मिळू शकते, पण मोक्का कायदा लावल्यानंतर 30 दिवसांची जी पोलीस कोठडी आहे तर ती याच्यात मिळू शकते. आणि याच्यात शिक्षाच 5 वर्षापासून सुरुवात होते, मिनिमम 5 वर्षापासून सुरुवात होते आणि जन्मठेप आणि काही वेळेला फाशीची शिक्षा देखील त्याच्यात होऊ शकते. तसेच या मोक्का कायद्याअंतर्गत जो आरोपी आहे त्याची जी मालमत्ता असते ना तर ती देखील जप्तीचा इथं ऑप्शन असतो. म्हणजे त्या आकाची प्रॉपर्टी वगैरे जी आहे किंवा कोणीही व्यक्ती असेल तर त्याची प्रॉपर्टी जी आहे तर ती इथं जमा होऊ शकते, अशी तरतूद आपल्याला इथं बघायला मिळते. बघा इथं हे वेगवेगळे आपल्याला हे दिसत असतील. आणि अशा पद्धतीने हा mcoca हा कायदा होता. बघा कोणत्याही व्यक्तीवर mcoca लावण्यासाठी काहीतरी अटी आणि शर्ती आहेत, ओके, त्याच्याशिवाय कोणावर लावता येत नाही. आणि हा प्रूफ पण झाला पाहिजे की हा mcoca लावण्यासाठी इलिजिबल आहे का. त्याच्यानंतर mcoca लावल्यानंतर एक असते शिक्षा, मग त्याला कोणती शिक्षा होते आणि या शिक्षा देण्यासाठी विशेष अशा न्यायालयांची स्थापना करण्यात येते मित्रांनो. म्हणून हा कायदा महत्वाचा आहे. याच्यासाठी विशेष अशी न्यायालयांची स्थापना करण्यात येते. या न्यायालयांची स्थापना करण्यासाठी राज्य शासन त्यांच्या गॅजेटमध्ये जे जज असतात तर त्यांची नियुक्ती जी आहे तर ते करत असतात. तर अशा पद्धतीने हा mcoca एक महत्वाचा कायदा असतो. याच्या आधी एक टाडा नावाचा कायदा आलेला होता जो संजय दत्त वगैरेवर पण लावण्याचा प्रयत्न झालेला होता, म्हणजे त्यांच्यावर लागलाच होता तो. टाडा ऍक्ट हा टेररिझमशी लढण्यासाठी होता, पण टाडा ऍक्ट गेल्यानंतर एक महाराष्ट्राने एक ऑर्गनाइज क्राईम आणलेला होता. म्हणजे असं म्हणू शकतात आता मकोकाचा पण प्रो मॅक्स व्हर्जन जे आहे तर ते टाडा कायदा होता, एकदम खतरनाक कायदा होता तो. तर आता हा mcoca कायदा जो आहे तर तो आलेला आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या Infinity Spardha Pariksha Academyच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.